उत्तर प्रदेशातील मुघलसराई या गावी दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी झाला. ते दीड वर्षांचे असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं होतं. त्यांच्या आईने अतिशय कष्ट करून त्यांना शिक्षण दिलं होतं. बघा, इथेही आपण की जे उच्च विचार होते, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, मूर्ती लहान पण कीर्ती महान, या पद्धतीचे विचार लालबहादूर शास्त्रीजींचे होते. लालबहादूर शास्त्रीजींच्या जीवनामधली एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट सगळ्यांनाच आवडते, बरोबर आहे? बघा, शिक्षण घेण्यासाठी लालबहादूर शास्त्री यांच्या घरची परिस्थिती अतिशय गरिबीची होती. नाव नावेतून गंगा नदी पार करून त्यांना शाळा शिकण्यासाठी जावं लागत असत. आठ मैल असं अंतर होतं आणि आठ मैल जाण्यासाठी नावाडी जायचे चार पैसे आणि यायचे चार पैसे असे पैसे घेत असे. पण घरची गरिबीची परिस्थिती असल्यामुळे लालबहादूर शास्त्री हे आठ मैल अंतर हे पोहून जात असत. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये ते रोज दररोज आठ मैल अंतर पोहून जात असत. याच्या मागे सगळ्यात महत्वाचं होतं म्हणजे त्यांना त्यांच्या आईची काळजी होती आणि त्यांना शिक्षणाविषयी सुद्धा तळमळ होती. मॅट्रिकमध्ये असताना, दहावीमध्ये असताना त्यांच्या विचारांवर गांधीजींचा प्रभाव पडला आणि ते सविनय कायदेभंगाच्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला. ज्यावेळी पोलिसांनी त्यांना पकडलं त्यावेळेला न्यायाधीश न्यायाधीशांसमोर उभं केलं, त्यावेळेला न्यायाधीश म्हणाले की याचं वय तर कमी दिसतंय, त्यांचं वय अठरा वर्षांपेक्षा कमी होतं आणि त्यावेळी न्यायाधीशांनी त्यांना सोडून दिलं. लालबहादूर शास्त्री यांचं पुढचं जे शिक्षण होतं ते बनारस विश्वविद्यालयामध्ये झालं. नीतिशास्त्र आणि तत्वज्ञान हे दोन विषय घेऊन ते बी ए झाले. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांचं आडनाव हे शास्त्री नव्हतं. ज्या गोष्टी आपल्याला माहित नाहीत त्या सांगते मी. त्यांचं आडनाव हे श्रीवास्तव होतं, पण लालबहादूर शास्त्रींनी अवांतर वाचन किंवा इतकी पुस्तकं वाचली होती की लोकांनी त्यांना शास्त्रीजी अशी पदवी दिली होती आणि तेव्हापासून ते स्वतःचं आडनाव लालबहादूर शास्त्री असं लावत असत. ते त्यांचं आडनाव नव्हतं तर श्रीवास्तव हे त्यांचं आडनाव होतं. अशा अनेक प्रकारचं बघा, त्यांनी भारताचं गृहमंत्रीपद, स्वतंत्र भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत त्यांनी भाग घेतला. महात्मा गांधीजींचा मिठाचा सत्याग्रह असू देत, किंवा सविनय कायदेभंग असू देत, असहकार आंदोलन असू देत, या सगळ्या आंदोलनांमध्ये लालबहादूर शास्त्री महात्मा गांधीजींच्या बरोबर होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लालबहादूर शास्त्री भारताचे रेल्वे मंत्री झाले, गृहमंत्री झाले आणि त्यानंतर एकोणीसशे चौसष्ट साली जेव्हा पंडित नेहरूंचा मृत्यू झाला, पंडित नेहरू हे पंतप्रधान होते आणि अकस्मात त्यांच्यावर लालबहादूर शास्त्री यांच्यावर पंतप्रधान पदाची धुरा सांभाळण्याची जबाबदारी आली आणि ती त्यांनी समर्थपणे पार पाडली. लालबहादूर शास्त्री यांनी महत्वाची घोषणा दिली होती, जय जवान जय किसान. प्रश्न विचारणार आहे मी नंतर. जय जवान जय किसान याचा अर्थ काय होतो? तर ज्याप्रमाणे सीमेवर, आपल्या भारताच्या सीमेवर रक्षण करणारे सैन्य, सैन्यबळ जेवढं महत्वाचं आहे त्याप्रमाणेच लाखोंचा जो पोशिंदा, ज्याला आपण शेतकरी म्हणतो, तो शेतकरी सुद्धा सक्षम झाला पाहिजे, समर्थ झाला पाहिजे. आणि म्हणूनच एकोणीसशे पासष्ट नंतर ज्या वेळेला पाकि भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि युद्धानंतर भारतामध्ये अन्नधान्य टंचाई निर्माण झाली, त्यावेळेला जय जवान जय किसान हा नारा लालबहादूर शास्त्रींनी दिला. आणि आज जर आपण पाहिलं तर आपला भारत देश हा अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे आणि आपल्या भारतातून आपण अन्नधान्य अन्नधान्य परदेशामध्ये काय करतो, निर्यात करतो. हे जे महान विभूती आहेत बघा, आता थोडक्यात सांगणार आहे. महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांच्यामधलं दोघांमधलं महत्वाचं साम्य म्हणजे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. आणि म्हणूनच अशा या महान विभूतींना मी कोटी कोटी प्रणाम करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.